नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण मैदा किंवा गव्हाचं पीठ न वापरता तीन महिने टिकणारा मधल्या वेळेत खाण्यासाठी मस्त kurkurit आणि खुसखुशीत पदार्थ बनवतोय. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. आता यामध्ये दीड वाटी पाणी घालायचं. तर या ठिकाणी मी ज्या वाटीने पाणी मोजून घेतलं आहे त्याच वाटीने पुढचं साहित्य मोजून घेणार आहे. पाणी घातल्यानंतर आता यामध्येच आपल्याला सर्व मसाले घालून घ्यायचे आहेत. त्यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालायचे. यामध्ये मी सर्व मसाले घालण्यासाठी पोहे खायच्या चमच्याने मोजून घेतले आहेत. त्याच चमच्याने एक चमचा पांढरे तीळ घालायचे. पांढरे तीळ नक्की घाला, अजिबात स्किप करू नका. त्यानंतर हा पदार्थ छान चटपटीत लागावा यासाठी यामध्ये एक चमचा चिली फ्लेक्स घालायचे. या ठिकाणी लाल मिरची मी मिक्सरला वाटून घेतली आहे आणि त्याचे चिली फ्लेक्स तयार केले आहेत. मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि दहा ते बारा बारीक चिरलेली कढीपत्त्याची पाने घालायची. त्यासोबतच एकदम थोडीशी लाल मिरची पावडर घालायची. अशा पद्धतीने थोडीशी लाल मिरची पावडर घातली की हा पदार्थ खाताना मधूनच थोडीशी वेगळी टेस्ट लागते. सोबतच चवीनुसार किंवा एक चमचा मीठ घालायचं आणि दोन चमचे यामध्ये कच्चं तेल घालायचं. त्यानंतर आता मध्यम आचेवरती याला एक उकळी काढून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व मसाले घातलेल्या पाण्याला एक उकळी आली आहे. मध्यम आचेवरती मी उकळी काढून घेतली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर सर्व मसाले पाण्यामध्ये एकदा मिक्स करून घेऊयात. पाण्याला उकळी आली की आता लगेच गॅस बंद करायचा आणि गॅस बंद केल्यानंतर तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर आपण या ठिकाणी हा पदार्थ बनवण्यासाठी मैदा किंवा गव्हाचं पीठ न वापरता तांदळाचं पीठ वापरतोय. ज्या वाटीने मोजून मी दीड वाटी पाणी घेतलं होतं त्याच वाटीने मोजून यामध्ये मी एक वाटी तांदळाचं पीठ घातलं आहे. तांदळाचं पीठ घातलं की आता ते पाण्यामध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात. पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घेताना पिठाच्या गुठळ्या झाल्या तरी चालतील, फक्त पीठ पाणी गरम आहे तोपर्यंत लगेच त्यामध्ये मिक्स करून घ्या. तर इथे पीठ पाण्यामध्ये मी मिक्स करून घेतलं आहे. तुम्हाला दिसत असेल थोड्याफार गुठळ्यासुद्धा झाल्या आहेत. त्यानंतर आता कढईवरती झाकण ठेवायचं आणि एक पाच मिनटं हे पीठ झाकण ठेवून छान असं वाफवून घ्यायचं. तर इथे लक्षात ठेवा, पाण्याला उकळी आल्यानंतरच आपण गॅस बंद केला आहे आणि तेव्हापासून गॅस बंदच आहे. गॅस बंद करूनच झाकण ठेवून हे पीठ आपल्याला पाच मिनटं वाफवून घ्यायचं आहे. तर इथे पाच मिनटं झाली आहेत. कढई मी गॅसवरून खाली उतरली आहे. तुम्ही पाहू शकता पीठ छान वाफललं आहे आणि पिठामधून हलकासा धूरही निघतोय, म्हणजे पीठ अजूनही थोडंफार गरम आहे. आता पीठ गरम असतानाच हे आपल्याला मळून घ्यायचं आहे, पण त्याआधी हे पीठ आपण खालून एकसारखं एकदा मिक्स करून घेऊयात. तर हे पीठ मी खालून एकदा एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. पिठामध्ये ज्या काही गुठळ्या झाल्या होत्या त्या थोड्याफार प्रमाणात मोडून घेतल्या आहेत.
आता हे पीठ आपण मळून घेऊयात. तर इथे लक्षात ठेवा, पीठ पूर्णपणे थंड झालेलं नाहीये. पीठ जर पूर्णपणे थंड झालं तर व्यवस्थित मळता येणार नाही, त्यामुळे पीठ गरम किंवा कोमट असतानाच तुम्हाला मळून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी तांदळाचं पीठ आपण वापरलंय, त्याला छान बाइंडिंग यावी त्यासाठी यामध्ये पोहे खायच्या चमच्यानी दोन चमचे इतकं बेसन पीठ घालायचं आणि आता हे पीठ आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात आणि मळून छान गोळा तयार करून घेऊयात. तर आता हे पीठ मळून घेताना या ठिकाणी जर पीठ तुम्हाला जास्तच कोरडं वाटत असेल तर यामध्ये तुम्ही एक दोन ते तीन चमचे पाणी गरम करून घेऊन त्याचा शिपका मारू शकता, नंतर पीठ मळून घेऊ शकता. पण पीठ या ठिकाणी गरम आहे त्यामुळे लगेच वळलं जातंय, छान असा गोळा तयार होतोय. गरज नसेल तर पाणी अजिबात घालू नका. तर इथे थोडं थोडं हाताने मॅश करत हाताला सहन होईल असं मिक्स करत पीठ मी मळून घेतलं आहे. छान असा गोळा तयार झाला आहे, तुम्ही पाहू शकता. आता जर पीठ मळून झाल्यानंतरही तुम्हाला जर वाटत असेल की पीठ अजूनही ड्राय आहे तर तुम्ही वरून आणखी थोडंसं पाणी घालू शकता, पीठ सॉफ्ट करून घेऊ शकता. मी सुद्धा या ठिकाणी एक चमचाभर गरम पाणी करून याच्यावरती शिपका मारला होता आणि त्यानंतर पीठ मळून घेतलं आहे. तर इथे छान असा पिठाचा गोळा तयार झाला आहे. आता या तयार करून घेतलेल्या गोळ्यावरती एक ते दीड चमचा तेल सोडायचं. सर्व गोळ्याला सर्व बाजूनी व्यवस्थित लावून घ्यायचं. तर इथे सर्व गोळ्याला व्यवस्थित सर्व बाजूनी तेल लावून घेतले. झाकण ठेवायचं, पाच ते दहा मिनिटं गोळा भिजण्यासाठी बाजूला ठेवायचा. तर इथे मी पीठ कढईमध्येच मळून घेतलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पीठ परातीमध्ये किंवा एखाद्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊन मळू शकता. तर इथे एक दहा मिनिटं झाले आहेत, पीठ छान भिजलं असेल, झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता पीठ एकदम छान भिजले, पहिल्यापेक्षा पीठ हलकंसं मऊसूद झालं आहे. आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलंय त्या पद्धतीने या पिठाचे आपण दोन गोळे तयार करून घेऊयात. तर इथे एक गोळा मी तयार करून घेतला आहे. दुसरा जो गोळा आहे कढईवरती झाकण ठेवायचं आणि हा गोळा बाजूला ठेवायचा, तो आपण नंतर वापरणार आहोत. त्यानंतर हा जो किचन कट्ट्याचा सरफेस आहे तो मी सर्वात आधी तुम्हाला सांगते, मी स्वच्छ घासून एक दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून कोरड्या रुमालाने पुसून घेतला आहे. आता त्याच्यावरती एक चमचाभर तेल सोडायचं. सर्व तेल जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या पद्धतीने या किचन सरफेसवरती पसरवून घ्यायचं. जर तुम्हाला या किचन कट्ट्याच्या सरफेसवरती हे लाटून घ्यायचं नसेल तर तुम्ही पोळपाटसुद्धा वापरू शकता. त्याचसोबत लाटण्याला सुद्धा तेल लावायचं आणि आता तयार करून घेतलेल्या गोळ्याची मध्यम जाडसर पारी लाटून घ्यायची. पारी लाटून घेताना जास्त जोर देऊन लाटायची नाही, हलक्या हाताने लाटून घ्यायची. त्याचसोबत जास्त पातळही लाटायची नाही, मध्यम जाडसर लाटायची. ही पारी लाटून घेत असताना जर पिठाला बाजूनी चिरा पडल्या तर काहीही हरकत नाही, कारण आपण हे कट करून व्यवस्थित चौकोनी सरफेसमध्ये तयार करून घेणार आहोत.
तर इथे मी मध्यम जाडसर अशी पारी लाटून घेतली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर इथे मी सुरी घेतली आहे. आता सुरीने अशा पद्धतीने त्याच्या ज्या कडा आहेत त्या आपण कट करून घेणार आहोत आणि जो मधला भाग आहे तो चौकोनी आकारामध्ये आपण तयार करून घेणार आहोत. तर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने बाजूच्या कडा कट करून हे आपल्याला चौकोनी आकारामध्ये तयार करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता बाजूच्या कडा कट करून घेतल्या आहेत, छान चौकोनी आकाराचा तयार झाला आहे. आणि इथे तुम्ही याची जाडीसुद्धा पाहिली, मध्यम जाडसर अशी ही पारी मी लाटून घेतली आहे. आता जशा आपण शंकरपाळ्या बनवून घेतो त्या पद्धतीने सुरीने हे कट करून याच्या शंकरपाळ्या बनवून घ्यायच्या. तर या ठिकाणी हे तुम्ही जसं तुम्हाला हवं आहे त्याप्रमाणे कट करून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला ज्या आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. मी चौकोनी आकारामध्येच जसे आपण शंकरपाळी बनवतो त्या पद्धतीने कट करून घेणार आहे. आता एखाद्या उलथन्याने या शंकरपाळ्या किचनच्या सरफेसपासून वेगळ्या करून घ्यायच्या. तुम्ही या ठिकाणी पुन्हा मी तुम्हाला दाखवते, शंकरपाळीची जाडी पाहू शकता, जास्त पातळही नाहीये किंवा जास्त जाडसरही नाहीये. आता या ठिकाणी मी तुम्हाला आणखी एक टीप सांगते. बऱ्याच वेळा काय होतं, शंकरपाळी तेलामध्ये सोडली की ती फुलते आणि मग व्यवस्थित kurkurit अशी तळली जात नाही. त्यासाठी इथे एक फोर्क घेतला आहे, त्या फोर्कच्या साहाय्याने याच्यावरती अशा पद्धतीने टोचून होल करून घ्यायचे, म्हणजे शंकरपाळी तेलामध्ये सोडली की ती फुलणार नाही आणि व्यवस्थित kurkurit खुसखुशीत तयार होईल. तर इथे फोर्कनी सर्व शंकरपाळ्यांवरती टोचून मी होल करून घेतले आहेत. आता या शंकरपाळ्या आपण एखाद्या चाळणीमध्ये किंवा डिशमध्ये काढून घेऊयात आणि आता बाकीच्या पिठाच्या शंकरपाळ्यासुद्धा याच पद्धतीने बनवून घ्यायच्या. तुम्ही या तांदळाच्या पिठाच्या शंकरपाळ्या बनवल्यानंतर लगेच तळू शकता किंवा जर तुम्ही एकटेच बनवणारे असाल तर सर्व शंकरपाळ्या आधी बनवून घ्या आणि त्यानंतर एकत्रच तळून घ्या. मी इथे सर्व शंकरपाळ्या आधी बनवून घेणार आहे आणि त्यानंतरच एकत्रच तळून घेणार आहे. तर इथे मी सर्व शंकरपाळ्या बनवून घेतल्या आहेत. गॅसवर पॅनमध्ये मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. थोडंसं पीठ तेलामध्ये घालूयात. पीठ तेलामध्ये घातल्यानंतर तुम्ही पाहिलं असेल लगेच वरती आलंय. याच टेम्परेचरवरती तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता इथे मी सर्व शंकरपाळ्या बनवून घेतल्या आहेत. आता या शंकरपाळ्या थोड्या थोड्या आपण तेलामध्ये सोडूयात. शंकरपाळी तेलामध्ये सोडताना गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा. हाय फ्लेम असतानाच शंकरपाळी तेलामध्ये सोडून घ्यायची. एका वेळी जास्त शंकरपाळी तेलामध्ये सोडायची नाही. जेवढ्या कमी प्रमाणात शंकरपाळी तळून घेता येईल तेवढी तळून घ्यायची, कारण जर जास्त शंकरपाळी तेलामध्ये सोडली तर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि शंकरपाळी जास्त तेलकट होते. शंकरपाळी तेलामध्ये सोडल्यानंतर एक अर्धा मिनिट तरी ती झाऱ्याने हलवायची नाही. त्यानंतर अर्ध्या मिनिटानंतर गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि शंकरपाळी खालच्या बाजूनी झाऱ्याने हलवून घ्यायची. आणि आता याच पद्धतीने अलटीपलटी करत तेलामध्ये फिरवत ही शंकरपाळी छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे.
तर इथे लक्षात ठेवा, शंकरपाळी तेलामध्ये सोडताना गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा. अर्ध्या मिनिटानंतर गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि मीडियम फ्लेमवरतीच ही शंकरपाळी अलटीपलटी करत सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. जर तुम्ही मंद आचेवरती शंकरपाळी तळली तर जास्त प्रमाणात तेल शोषलं जाईल, शंकरपाळ्या तेलकट होतील आणि जर मोठ्या आचेवरती तळून घेतली तर शंकरपाळी वरून लगेच सोनेरी रंगाची होईल आणि आतून कच्ची राहील. तेलामधून काढली की थोड्याच वेळात ती मऊ पडेल. तर इथे मी शंकरपाळी तुम्ही पाहू शकता हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतली आहे. आता झाऱ्याने एका चाळणीमध्ये काढून घेऊयात, म्हणजे यातील जे एक्स्ट्रा तेल आहे ते निघून जाईल. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता जास्त डार्क सोनेरी रंग आला नाहीये, कारण तेलामधून जरी ही शंकरपाळी बाहेर काढली तरी त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते, त्यामुळे नंतर या शंकरपाळीचा रंग आणखी डार्क होतो. त्यामुळे अशा रंगापर्यंतच शंकरपाळी तळून घ्यायची. आणि आता याच पद्धतीने आपण राहिलेल्या सर्व शंकरपाळी तळून घेऊयात. तर शंकरपाळीची पहिली बॅच तळली की गॅसचा फ्लेम हाय करा, त्यानंतर शंकरपाळी तेलामध्ये सोडा आणि मध्यम आचेवरती छान अशी तळून घ्या. तर इथे तांदळाच्या पिठाच्या सर्व शंकरपाळ्या बनवून तयार झाल्या आहेत. एकदम छान मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार झाल्या आहेत. तीन महिने या शंकरपाळ्या हवाबंद डब्यामध्ये आहे अशा छान टिकतात. त्याचप्रमाणे बनवायला सुद्धा सोप्या आहेत. मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा चहासोबत खाण्यासाठी उत्तम आहेत, पौष्टिक आहेत. तुम्ही या ठिकाणी आवाजसुद्धा ऐकू शकता, एकदम मस्त कुरकुरीत अशा या शंकरपाळ्या तयार झाल्या आहेत. तुम्ही सुद्धा मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा तुमची मुलं जर बाहेर राहत असतील तर त्यांना खायला देण्यासाठी किंवा चहासोबत खाण्यासाठी तीन महिने टिकणाऱ्या या तांदळाच्या पिठाच्या शंकरपाळ्या नक्की बनवून पहा. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.